आपण पाहत आहात Maharashtra News Network.
धायरीत भरदिवसा धाडसी दरोडा. नकली पिस्तुलाचा धाक दाखवत सराफावर हल्ला, बावीस तोळे सोन लंपास. श्री ज्वेलर्समध्ये चोरटे ग्राहक म्हणून आले आणि ज्वेलर्सवर दरोडा घातला. सराफाला आणि कामगाराला धमकी, सोनं दे नाहीतर जीवे मारू. मारहाण करत बावीस तोळे दागिने लुटले. दोन आरोपी अटकेत, एक आरोपी फरार. राजू गालफाडे वय चाळीस, श्याम शिंदे वय सदतीस यांना भोसरी झोपडपट्टीतून अटक. गुन्हे शाखेच्या बारा तपास पथकांनी केली शोध मोहीम. ही कामगिरी दरोडा व वाहन चोरी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सी बी बेरड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिनकर लोखंडे, अशोक आटोळे, पोलीस हवालदार गणेश लोखंडे, सुरेश जाधव, शशिकांत नाळे, पोलीस अंमलदार तनपुरे, अमोल सरतापे, विनायक येवले, संदीप येळे, विक्रांत सासवडकर, राहुल इंगळे यांनी केली आहे. तिसऱ्या आरोपीचा शोध सुरू. पोलिसांकडून सघन तपास सुरू आहे. लवकरच आणखी खुलासे अपेक्षित.